नमस्कार मैत्रिणीनं, आज आपण ना सुशीला करणार आहोत एक असं कधी 4 वाजता ते टाइमपास म्हणून खाण्यासाठी किंवा सकाळी नाश्त्याला पण तुम्ही करू शकता. तेच तेच पोहे, उपमा, शिरा किंवा असं खाऊन आपल्याला कंटाळा येतो ना, मग असं वेगळं काहीतरी सेम आपण कांदा पोहे कसं करतो सेम तसंच करायचं, फक्त एवढंच की पोहेऐवजी आपण मुरमुरे चुरमुरे घ्यायचं. तर काही ठिकाणी मुरमुरे म्हणतात, काही ठिकाणी चुरमुरे म्हणतात. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतले, तर शेंगदाणे घेतलेत, परत आपलं डाळ असतं का फुटाण्याचं ते डाळं घ्यायचं, हळद, हिंग, नंतर मीठ. मीठ ना मी इथं थोडंच घेतलं आहे, नंतर आपण आणखीन टाकणार आहोत शेंगदाण्याबरोबर आणि डाळ्याबरोबर. जिरी, मोहरी, हिरवी मिरची, थोडासा लिंबाचा रस घेतला आहे आणि कोथिंबीर आहे, टोमॅटो, नंतर एक कांदा कट करून घेतला आहे, कढईत तेल घेतलं आहे आपण आणि आपले चुरमुरे. तर आता आपल्याला किती करायचं आहे सुशीला त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे पातेल्यात तुम्ही पाहू शकता एवढंसं एक सपट पातेलं घेतले चुरमुरे. तर आता हे भिजल्यानंतर कमी होतं ना, म्हणून ते असं सपट पातेलं घेतले. आता एक मोठी कढई घ्यायची, त्यात भरपूर पाणी घ्यायचं आणि त्याच्यात हे चुरमुरे टाकायचे आणि असं दाबू दाबू ना त्याला ओलं करायचं. जास्त वेळ पाण्यात ठेवायचं नाही. तुम्ही जर त्याला जास्त वेळ पाण्यात ठेवलं का नाही तर त्याचा लगदा होऊ शकतो. मग आपल्या सुशीला असा मोकळा सुटसुटीत पोह्यांसारखा झाला पाहिजे, नाही तर त्याचं असं चिकट होतो, तो एकदम लगदा होतो. तर असं दाबायचं फक्त, ते प्रत्येक चुरमुरा ओला झाला पाहिजे आणि असं हाताने घेऊन चाळणीत तुम्ही काढू शकता, नाहीतर डायरेक्ट तसंच ते भांडं चाळणीवर धरून पाणी पाणी खाली गळल आणि चुरमुरे त्याच्यात राहते. ते मी आता हे असंच काढून घेते आणि पाणी असं पूर्ण त्यातलं नितळून घेते. तर कढईतलं पाणी टाकून दिलं आणि असं नितळायला ठेवलं. असं चाळणीत काढलं का नाही मग ते एकदम असं सुटसुटीत होतं. तर इथे मी कढईत तेल गरम केले. आता त्याच्यात थोडंसं एक चिमूटभर मीठ टाकते. आता आपल्या शेंगदाण्याला जेवढं लागेल तेवढं, कारण शेंगदाणे आपण वरून टाकणार आहोत. तुम्हाला जर असे कुरकुरीत शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही असे आधीच तेलात थोड्याशा मीठ टाकून असं त्याला कुरकुरीत करून घ्या आणि नंतर वरून टाकायचं सुशीला तयार झाल्यानंतर. आणि मऊ आवडत असेल तर मग तुम्ही असं, आता कसं खाण्याच्या पद्धती प्रत्येकाच्या वेगळ्या असतात, तर जसं मी आपले शेंगदाणे तळून घेतले तसंच डाळ पण त्याला कुरकुरीत करून घेते असं चांगलं छान तळून. आणि आता त्याच्यात आणखीन थोडंसं तेल टाकते. सुरुवातीला मी थोडंसं टाकलं होतं. आणि आता ते तेल गरम झालं की आपण त्यात मोहरी टाकूया. माझ्याकडे ना कढीपत्ता नव्हता आज, तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता टाकू शकता. मोहरी तडतडले की जिरे टाकू, जिरे फुलले की आपण हिरवी मिरची टाकू. आपली हिरवी मिरची थोडीशी तेलात ही झाली की नंतर कांदा टाकू. आणि कांदा टाकल्यानंतर ना आपण गॅस फुल करू आता, कारण कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून. आणि कांद्यावरच आता मीठ टाकू, म्हणजे कांदा लवकर मऊ होईल. आपल्याला कांदा लाल करायचा नाही, फक्त मऊ करायचा आहे. आपण पोह्यांना कसा करतो सेम तसं. तर आता मी याच्यात मीठ टाकते. तर आपण शेंगदाणे आणि डाळ्याच्या ह्याला पण मीठ टाकलं होतं ना, आता मग त्या हिशोबाने तुम्ही मीठ टाका. आता तुमचे किती चुरमुरे आहेत ते, कारण ह्याला जास्त पोह्यासारखं चुरमुऱ्याला जास्त काही असं मीठ लागत नाही, थोडंसं कमीच लागतं. तर मी ना आता आपला कांदा मऊ झाला आहे, आता आपण याच्यात ना टोमॅटो टाकूया. जे आपण टोमॅटो कट करून घेतले ना ते टोमॅटो टाकूया. आणि टोमॅटो पण तेलात चांगले एक मिनिटभर असं परतून घेऊ, त्याचा असं ओलसरपणा जाऊस तर.
खूप छान होतो. आता कसं टेस्ट प्रत्येकाच्या पसंत, कोणाची कशी पसंत कर, पण मला तर खूप आवडतो. तर तुम्हाला पण एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर टोमॅटो टाकलं ना, नंतर ते तेलात चांगलं परतायचं, त्यात थोडंसं हिंग आणि थोडी हळद टाकली मी. तर हळद आणि हिंग टाकल्यानंतर चांगलं मिक्स केलं आणि त्याच्यात आता याच्यातनं आपण जे आपले मुरमुरे आपण भिजत घातलेत का, नितळायला ठेवलेत का, ते मुरमुरे याच्यात घालून घेऊयात. तुम्ही पाहू शकता एकदम असे सुटसुटीत झालेत आपले, अजिबात असे लगदा झाला नाही ना काही नाही. आणि आता मुरमुरे टाकले की गॅस थोडा मोठा करायचा. आपण हळद टाकताना गॅस बारीक केला होता हळद करपल म्हणून का नंतर आता या स्टेजला थोडासा मोठा करायचा, फक्त परतूस तर, आणि नंतर लगेच आणखीन बारीक करायचं, नाहीतर खाली चिटकू शकते. तर आता मी परतूस तर फक्त गॅस मोठा केला आणि परतल्यानंतर लगेच गॅस आणखीन बारीक केला. आणि गॅस बारीक करून ना त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून ते झाकून ठेवते. नंतर एक जास्त नाही, फक्त 1 मिनिटाचीच वाफ द्यायची, याला काही जास्त वेळ ठेवायला नाही लागत असं. कोथिंबीर टाकल्यास एकदा मिक्स केलं आणि झाकण टाकून बारीक गॅसवर फक्त 1 मिनिट, 1 ते 1.5 मिनिटाची वाफ दिली. आपला सुशीला तयार झाला, तुम्ही पाहू शकता. एकदा आपण त्याला हे करून घेऊ, खालून हलवून घेऊ चांगला खाली. तुम्ही पाहू शकता अजिबात चिटकलं नाही काय नाही, एकदम छान मोकळा सुटसुटीत कांदा पोह्यासारखा झाला आहे आपला. आणि आता याच्यात ना आपण जे आपण शेंगदाणे तळून घेतले ते शेंगदाणे, परत ते डाळ घेतलेलं डाळ, कोथिंबीर आणखीन थोडीशी, मगाशी पण थोडी टाकली होती आणि आणखीन वरून थोडी टाकूया. आणि थोडासा लिंबाचा रस, जरा चटपटीत चव यावी म्हणून थोडासा लिंबाचा रस टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता लगेच गॅस बंद करायचा. आता काही गॅस शेंगदाणे टाकले की गॅस बंद करायचा. हे मिक्स करून घेऊ आणि एका डिशमध्ये काढून घेऊ. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा सुशीला ते नक्की सांगा. आवडली असेल रेसिपी त्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.